नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी आशिक गडक आणि तुम्ही बघत आहात आशिक गडक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी जो काय डहाणू या ठिकाणी जो काय समाज हॉलमध्ये जी काही मीटिंग झाली, डहाणू विधानसभाचे आमदार विनोद निकोले ते पण उपस्थित होते आणि असेच सरकारी अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. तर आजच्या या व्हिडिओत त्या ठिकाणी कोणता विषय काढला आणि कोणत्या विषयावरती मीटिंग झाली तो आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला व्हिडिओ.
काय नाही, आमंत्रण का दिलं नाही मग?
बरोबर आहे, जनतेला कोणाला माहिती पण नाही.
कोणाचं काय आमंत्रण का दिलं नाही मग आमदारांना? हा? 10-15 लोक गेली पाहिजे ना बाबा. 10-15 लोक गेली पाहिजे ना. बाकी थांबतील का? सर्वच जाणार, ते काय असं नाही.
अरे बाबा, माझ्याकडे तांत्रिक आहे. माझ्या प्रभागात.
काय काय आपल्याला बंद करायचं आहे, तेवढं सांगा. आपल्याला पाहिजे तेवढं आपल्याला लिहून घ्यायला लागेल.
स्टेजवरील खास करून चौधरी साहेब, सर्व सन्माननीय सदस्य आणि आपण सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे थर्मल पॉवरचं जे आपल्याला आता त्यावेळेस बारी साहेब वगैरे ते इतर जे काय आहेत त्यांना माहिती आहे की त्यावेळेस लोकांचा विरोध झाला होता, परंतु आम्हाला ह्या भागातील नागरिकांना आमचे काही फायदे होतील असं आम्हाला तिथे सांगण्यात आलं. हा जेव्हा थर्मल पॉवर इथे उभा केला त्यावेळेस 8वी 9वीमध्ये मी शिकत होतो. जोशी साहेबांना बऱ्यापैकी माहिती असेल. तर त्याच्यानंतर आमचे काही सिनियर कार्यकर्ते, आम्ही त्यांना विचारलं की ह्याच्यापासून हा जेव्हा उभा झाला तेव्हा खूप विरोध झाला होता, त्याच्यानंतर हा कसा काय उभा झाला? ते म्हणे की आपल्याला खूप आश्वासनं दिली गेली होती की तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार मिळेल, आपल्या इकडे जी काही जॉबलेस मुलं आहेत त्यांनासुद्धा रोजगार मिळेल, अशा प्रकारची आम्हाला आश्वासनं दिली. त्याचप्रमाणे त्या खाडीच्या किनाऱ्यावर राहणारा जो आमचा कोळी समाज आणि माछी समाज बांधव जे मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्या जमिनी संपादित झाल्या. आजही त्यांचे सातबारे आमच्याकडे आहेत. आणि आश्वासन असं दिलं गेलं होतं की तुमच्या कुटुंबातला प्रत्येकाला कोणाला ना कोणाला तरी आम्ही नोकरी देणार आणि ती कायमस्वरूपी परमनंट नोकरी देणार. परंतु साहेब, आजपर्यंत तसं झालं नाही. म्हणजे आमच्याबरोबर फसवणूक होते. आता दुसरा एक पोर्ट आपण आणताय, ह्या सर्व गोष्टी येत आहेत. त्याच्यामध्ये पण मागच्या वेळेस मुख्यमंत्री महोदय साहेब पण आले होते, त्यावेळेला आम्हाला काहीतरी 2-2.5 लाख नोकऱ्या मिळतील अशा प्रकारचा शब्द दिला होता. आता हे सर्व आमच्याबरोबर अशी फसवणूकच होते असं आम्हाला त्याच्यातून दिसतंय. इथे एक आमचे शेतकरी बंधू बोलले की त्याच्यापासून आम्हाला नुकसान कसं होतंय. साहेब, माझ्या तिथे पण शेती आहे. चिकू, सकाळी जर उठून आपण त्या चिकूवर असा बोट फिरवला, Are you better no sir? आमचे ते इथे यंगमॅन आहेत समोर, हां, तुमच्या पाठीमागे त्यांची वाडी आहे, तर त्याच्यावर राख असते. आणि साहेबांनी सांगितलं की दम्याचा प्रकार आमच्या नागरिकांमध्ये सध्या वाढलेला आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे हे थर्मल पॉवर आहे. त्या राखेची विल्हेवाट लावायची जबाबदारी कोणी घेतली होती, काय ॲग्रीमेंट असेल तर मला वाटतं बारी साहेब एकदा आपण ते पुन्हा काढावं आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला चालावं लागेल. आता त्यावेळेस आम्ही नव्हतो ह्या चळवळीमध्ये वगैरे, तर आम्हाला त्याची फारशी कल्पना नाही, पण तुम्हाला माहिती असेल तर ते आपण सर्वांनी एकत्र येऊन ते ॲग्रीमेंट पुन्हा वाचलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्यांना सांगितलं की हे तुम्ही अंमलबजावणी केली पाहिजे. आता जोशी साहेब म्हणाले की तो FGD जो प्रकल्प आहे, जो प्रोजेक्ट आहे, तर त्याच्यापासून राखेची विल्हेवाट किंवा जे प्रदूषण आहे ते आटोक्यात आणणार होतो ना आपण, तर ते तर चालत नाही, चालतच नाही आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर याच्यावर आपण स्वतः म्हणजे न्यायाधीश आहात, तर तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालून आम्हाला नागरिकांना कसा न्याय मिळेल याच्यावर आपण साहेब लक्ष दिलं पाहिजे. आता दरम्यानच्या काळामध्ये रस्त्याचं रुंदीकरण आलं साहेब, 100 वर्ष जुनी झाडं तोडली गेली. RKCवाले इथे आहेत, त्यांना आम्ही सांगितलं की हे जुनी झाडं तोडू नका, त्याच्यापासून आम्हाला ऑक्सिजन मिळतो. ती झाडं तोडून टाकली. आता त्याला परवानगी कोणी दिली? हे तर सर तुमच्याच कंट्रोलमध्ये येतं ना. डहाणू पर्यावरण हे तुमच्या कंट्रोलमध्ये येतं, तुमच्या ऑथॉरिटीमध्ये येतं. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला ठीक आहे, मला नका घेऊ, पण आमच्या लोकांना, आमच्या जनतेला तर विश्वासात घेऊन करावं बा, कोणतं एखादं पुढचं काम करत असेल तर, करायचं असेल तर. अशी मला या ठिकाणी माझी आवर्जून विनंती आहे की आम्हाला लोकांना, नागरिकांना विश्वासात घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं असेल तर करावं. नाहीतर जसं जोशी साहेबांनी सांगितलं, नाही, मीरभाईंनी सांगितलं की त्या थर्मल पॉवरच्या प्लांटमध्ये तिथे जायची संधी नाही आपल्याला. म्हणजे ठीक आहे, आता मी आमदार आहे म्हणून मी कधी काय एखादा विषय असेल जातो, तिथे ऑलरेडी माझी युनियन आहे, त्या युनियनच्या निमित्ताने जातो, परंतु प्रत्येक नागरिकाला ते जायला मिळत नाही. आता तिथे आतमध्ये काय चाललेलं आहे आम्हाला काय त्याची कल्पना. राखेचे जे बलगर जातात ते ड्रायव्हर आहेत, त्यांना कोण इन्स्ट्रक्शन देणार? बेफान गाडी चालवतात, कितीतरी ॲक्सिडेंट झाले, राख उडते वरती, ती राख मग मागे चालणारे जे आपले जे प्रवासी आहेत त्यांच्या नाकातोंडामध्ये ती राख जाते, तर त्यांना कोण सांगणार?
म्हणजे हे सर्व आमचे नुकसानच आहे. आणि म्हणून मी जास्त काय बोलणार नाही, पण आमच्या सर्व शेतकरी बांधवांनी ज्या काही सूचना आपल्याला कळवल्या की ह्या ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत, तर त्याचा विचार करूनच आपण पुढचा निर्णय काय असेल तो घ्यावा, एवढंच मला या प्रसंगी बोलायचं आहे. Thank you.
Video तुम्ही आतापर्यंत नांगला असता, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनल नसतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटेल. चला तर भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.